नमस्कार, तर जाणून घेऊया कांदा मार्केटचे बाजारभाव. सध्या कांद्याचे मार्केट काय आहे, बाजारभाव कसे आहे ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. सर्वात व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. सध्या जर बघितलं तर जे पुण्यामध्ये बघा तुम्ही 21,000 क्विंटलची आवक आलेली आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात आवक सध्या बाजार समित्यांमध्ये येत आहे. पुण्यामध्ये सरासरी 1300 रुपये तर जास्तीत जास्त 2100 रुपये मार्केट जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होते. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे पुणे पिंपरीमध्ये बघा या ठिकाणी सरासरी 1650 रुपये तर जास्तीत जास्त 2200 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 45 क्विंटलची आवक पुणे पिंपरीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आवकसुद्धा विक्रमी आहे. हे बाजारभाव बघा या ठिकाणी दिनांक 21 तारखेचे होते. व्यापाऱ्यांकडून फक्त 3 ते 4 वाकलांना चांगला भाव दिला जातो. इतर कांदा कमी दराने खरेदी केला जात असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. मागील आठवड्यात पारनेर बाजार समितीच्या आवारात 40 रुपये भाव मिळाला असं सांगितलं गेलं. त्यामुळे बुधवारी शुक्रवारी नवीन लाल कांदा व गावरान कांद्याची आवक वाढली. मात्र आवक वाढताच कांद्याचे भाव कोसळल्याने शेतकऱ्यांच्या पदरी.